हॅलो फ्रेंड्स, खूप दिवसातून मी आज ब्लॉग बनवते आणि ब्लॉगचं कारण स्पेशल आहे. सो तुम्हाला माहितीच आहे, आपली हारुबिरू Celebration Houseची नवीन फ्रँचायझी जाते तळेगाव दाभाडेला. सो आता त्याचं काम ऑलमोस्ट डन झालेलं आहे, पूर्ण झालं आहे आणि पूर्ण फक्त आता आतमध्ये डेकोरेट करायचं आहे. त्याच्या शॉपिंगसाठी आता आम्ही निघालो आहे. सो तिकडचे फ्रँचायझीचे सर मॅडम आमच्यासोबत, म्हणजे ते आलेले आहेत तिकडे आणि आम्ही दोघं आता निघालेलो आहोत. आणि सो vlog continue करा, मी तिकडचे शॉप पण तुम्हाला दाखवते, कारण आम्ही पूर्ण शॉपिंग झालं म्हणजे आतमध्ये सामान वगैरे घेतल्याच्या नंतर तळेगावला जाणार आहे तिकडच्या शॉपवरती. कारण जसं काम झालं आहे, ऑलमोस्ट डन झालं आहे, तर तेव्हापासून मी गेलेच नाही आहे बघायला की काम कसं झालं आहे, कुठपर्यंत आलं आहे किंवा काय. आणि आपण लवकरच ओपनिंग ठेवतो आहे शॉपची, म्हणजे मी तुम्हाला सांगते कधी आहे उद्घाटन, कदाचित सांगते ते कधी येते. तर ब्लॉग कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही थांबलो आहे ज्यूस प्यायला ते बाहेर, जे वाघोलीच्या पुढे आहे आम्ही आता. तर मी उतरतो. डेंजर उन्हाळा यावेळेचा, एवढं जास्त गरम होतंय ना आज जबरदस्त. आमचे इथं आधी जाऊन बसले तिकडे. केवढं केवढं घाम आला याला. तुम्ही गाडीत एसी लावून बसले तरी पण तुम्हाला एवढं मागून शर्ट सगळा ओला झालाय.
होते ना.
चल. हो.
बोला.
रस प्यायला ये म्हणलं माय.
रस नाही, ज्यूस. ज्यूस प्यायला ये म्हटलं माय.
पिलो ना आता आपण ज्यूस. ज्यूस पिलो आणि आम्ही आता निघालोय पुण्याला.
पुण्यामध्येच आहे मॅडम आपण.
आलो का आता?
यो.
गरीबच आहे मी, कळलं ना, एकतर नीट गाडी चालवायची.
तू गरीब शब्द पण लाजला असेल गरीब म्हटलं.
माझ्यासारखी बायको मिळाली तुला, नशीब तुझं चांगलं आहे.
अगं तो नशीब चांगलं, माझ्यासारखा नवरा भेटला तुला. हा?
इतका बेकार.
चांगला चांगला बेकार.
कशाचं चांगला? ह्यांचं तुम्हाला वाटत असेल यांचे माझे भांडणं होतात, रोज भांडणं नाही, सकाळ उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत नुसती भांडणं आहेत, किरकिरी आहे आमले, नुसतं किरकिर करत असतो.
ते माझ्या मेवणीने मला सांगितलं होतं, दाजी तुम्ही एवढा मोठा दगड आहे ना, ते दगड पायावर घेताय. पण म्हणलं चला येऊ द्या येऊ द्या. पण आता कळते, आता कळते मला की ते मला खरं सांगत होते.
पण मी म्हणलं होतं नको करू माझ्याशी लग्न. हा ना, हे डेंजर ऊन लागते. आम्ही चालत चालत चाललोय. एक तर पुण्यात आलं ना, मेन मेन प्रश्न हा आहे की गाडी कुठे लावायची, गाडी लावायला जागाच भेटत नाही. सो आम्ही लांब गाडी लावली आणि तिथून चालत चालत चाललोय. सो ते तिकडे आलेले आहेत, जातो आम्ही.
सो मित्रांनो, मी त्या दिवशी ब्लॉग केला होता आणि आम्ही रात्री 12-1 वाजेपर्यंत शॉपिंग केली. शॉपिंगचा ब्लॉग करत होते आणि मग एवढा वेळ झाला की ब्लॉग पूर्ण राहिला आमचा. शॉपिंगमध्ये सगळा वेळ निघून गेला. मग आम्ही काय केलं, सॉरी, मग तिथेच अर्धा ब्लॉग ठेवला आणि आज परत तळेगावला आलोय आणि इथे आपलं शॉपचं काम चालू आहे पाठीमागे आणि इथे आता बोर्ड वगैरे लावायचं चाललंय. बोर्ड दाखवते तुम्हाला. आणि ओपनिंग आता आपली 5 तारखेला आहे. आज 3 तारीख आहे. परवा दिवशी आपलं ओपनिंग आहे. सो बोर्ड वगैरे छापून झालेले आहेत पूर्ण आणि खूप भारी वाटतंय की एका महिन्यामध्ये आपल्या एवढ्या ऑर्डर पण झाल्या आहेत. मी त्या दिवशी स्टोरी टाकली होते, 50+ त्या दिवशी झाल्या होत्या, आता तर 70+ झालेले आहेत. आणि त्यामध्येच एक तळेगाव दाभाडेमध्ये आपली सेकंड ब्रांच आहे. त्याचं ओपनिंग आता होतंय 5 तारखेला. आणि थर्ड ब्रांच पण लवकरच तुमच्या भेटीला येते. थर्ड पण कुठे होतीये ते पण मी तुम्हाला सांगणार. सो त्याचं पण अपडेट मी लवकरच देईल. सो आता मी काम दाखवते तुम्हाला. त्याचे पोस्टर्स वगैरे लावले, त्यांनी आपली ब्रांच घेतलेली आहे. इथे surprise hall, birthday, anniversary, marry me, bride to be सर्व सेलिब्रेट होणार आहे. अँड आपलं नाव सी कसं वाटतंय? तेच लावायचं काम चालू आहे. आणि पलीकडे शॉप आहे, इकडे सामान ठेवलं त्यांनी. इथे आतमध्ये आता मला सेटअप लावायचे आहेत पूर्ण. इकडे पण काम चालूच आहे आपलं. बोर्ड लावला आपला. बर, सो आता आपल्या रिंग मारून झालेले आहेत. इथे स्क्रीन आपले फ्लॉवर साईडचे वेगळे आहेत, हे थोडेसे वेगळे केलेत. ही हार्ट शेप आणि ही मला खूप जास्त आवडली सर्कलची. हे बघा, सुंदर वाटते ना. अजून आपल्या इकडची वॉल तयार करायची आहे. इथे टेंट तयार करायचा आहे. हे पूर्ण झाल्यावरती अजून छान वाटेल.
टमाटे तर नाहीच नाही.
हिचाच मेकअप उरकला, हिचाच मेकअप उरकला नसेल म्हणूनच एवढं नाणीने वेळ केला. तिलाच लय आयलायनर हे ते.
सो फ्रेंड्स, आता पहाटेचे 5 वाजलेत आणि आम्ही कालपासून पूर्ण सेटअप रेडी करत होतो आणि आत्ता पहाटे 5 वाजता आमचा रेडी झाला आहे सेटअप. आणि नेमकं उद्या ओपनिंग आहे. उद्या म्हणजे आजच, आज पहाटे 5 वाजले, 5 वाजलेत. आता आम्ही तळेगावमध्ये, तळेगावमधून आम्हाला शिक्रापूरला जायचं आहे आणि परत दुपारी ओपनिंगला यायचं आहे इथे. सो मागे सेटअप आहे, कसं वाटतं मला सांगा नक्की तुम्ही. आणि ओपनिंगचा व्हिडिओ पण मी लवकरच पोस्ट करेन. सो एकदा पूर्ण सेटअप दाखवते. यावेळेस आपण ग्रीन वॉल नाही केली, आपण ही बनवली, ही वॉल मस्त वाटते ना.
आणि असंच
सो असा सेटअप आपण बनवलेला आहे.
हम्म.
लय खाली आलते ना त्यांना.